मला माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असं इतक्या बायकांसमोर बोलण्याची आणि मला एकदम असं हे झालंय व्यासपीठावरील बांधण्यावर नाही बहिणी म्हणत नाही आयुष्यात बायकांवर खूप प्रेम करावं त्यातली बाईबाई पहिली बाई आपली आई असली बाई <Enough noise> आणि मला तर चार बहिणी बायकोला पाच बहिणी आणि आई या एवढ्या गोतवळ्यात म्हणजे आपल्या आयुष्यात आपलं पहिलं विद्यापीठ ही आईच असते नंतर बाकीचे विद्यापीठ असतात ना म्हणजे आईनं आई ग, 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 शिकवलं त्यावेळेस आश्चर्य शिकल वाक्य शिकल आणि नंतर गुरुजी आले हो त्यामुळे मूळ विद्यापीठ कुठला असेल तर ती आई आणि वडील ही दोन विद्यापीठ खरी डोळ असतात म्हणजे या निमित्तानं आईची खूप आठवण येते सगळ्या अशा आया बहिणी समोर बसल्यात आणि मला काय बोलायचं कारण त्यांनी शिकवलं म्हणून मी आज जो कोण आहे ज्या आईनं ज्या बहिणीनं मला अंगा खांदा घेऊन पहिलं शिकवलं त्याच्यामुळं मी आज आहे आणि आज मला बोला तुमच्यासमोर बोलायचं तुम्ही एवढ्या एवढ्या खूप संख्येनं निर्धार करायला मेळाव्यात आलेला आहात त्याबद्दल तुमचं खूप स्वागत आणि खूप छान वाटलं सज जाता जाता माझ्या आईची आठवण सांगते आम्हाला नेमकं का मला काही विलमचे रोल करायला लागत होते लागतात आणि बायकांना त्रास देण्याचे सगळे रोल असायचे एकदा असं झालं तर मी कुठून तरी बाहेर घरने आलो आणि आई टीव्ही बघत होती आणि आई माझ्याशी एकदम अचानक बोलायचीच बंद झाली आईचं वय ब्याण्णव त्र्याण्णव होतं त्याला आणि आई एकदम बोलायलाच तयार नाही मी म्हणतो काय मुंबईवर खास भेटायला तर आई बघायलाच तयार नाही मग काय झालं वहिनीं विचारलं आई बोलत नाही काय झालं आई आत्ता तर चांगल्या बोलत होत्या वहिनी म्हणल्या आता तर टीव्ही बघत होत्या आता काय झालं त्यांना आई बोलायलाच तयार नाही म्हणलं काही काय झालं काय झालं नाही काय मिळेल असं आयुष्यात शेवटी तर म्हणलं काय झालं खाल्लाच ना बाईच्या हातचा मार शेवटी तर त्या रात्री पाऊस होते मध्ये ती माझ्या कानपाडात मारते आणि त्या पिक्चर मध्ये त्या बायका सगळ्या मिळून मला जाळतात असा सीन तर तिला ते खरंच वाटत ती म्हणते आपलं लग्न झालं दुसऱ्या बायचा हात लावा कशा देवा धर्माचे रोल करायला काय प्रॉब्लेम नाही अगं म्हटलं तसं नाही मला सांगतात रुग्ण ते आमचे चांगले संबंध असतात चांगले बहिणीसारखं वागतात पण ते मध्ये कसं करावं लागतं तिला ते पटायचं नाही इथं तर असं झालं की इजा आपल्या साक्षी पिक्चरचं गाण्याला त्याला मुंबईला नवीन नवीनच आले होते आणि एकदम टॉवर व मोठा होता आणि टॉवर बघितला म्हटली ह्या बिल्डिंगमध्ये राहतो सगळे एक दिवशी इमान तिने फास्ट लात कळेल काळ्यावरती राहतो आरे कॉलनीच्या बाजूला झोपड बांधून घर स्वतःच राहिलं काय होते आरे कॉलनी जागा म्हणजे आपल्या माळावरची जागा आहे घर काय हरकत आहे आणि घरी आली आणि संध्याकाळी टीव्ही वर गाणं लागलं ला साडेसहा पाटेकर पाटील कराल ते गाणं ना इजहार हार करण मुश्किल हे करणं मुश्किल आहे आई म्हणते हिला तिन्ही सांग सांगायला जागा मिळाली दिवा लागण्याचा टाइम झाला होता दिवा लावायचा दिवाची पूजा करायची आणि बंद करते बाय तर अशी म्हणजे एवढं मोठ झाल्यानंतर म्हणजे जगात जगात आई एवढी मोठी गोष्ट कुठच नाही असं मी जाहीर सदच सांगण्यात आलो आहे म्हणजे आई मला म्हणजे माझी आई सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षाची असताना गेली तेव्हा मला वाटलं की आई जाता काम नाही म्हणून ब्याण्णव वर्षाची असताना मी ठरलं होतं की आई आयुष्यात जाताच नाही पण पाचशे वर्ष जगू शकत नाही पाचशे करोड असले तरी वाचवू शकत नाही मग कसं हिला जिवंत ठेवूया म्हणून मग मी असा विचार केला होता की आईला म्हटलं तुला कसं जिवंत ठेवू कारण तू गेल्यानंतर काही मला काहीच माझ्या हातात राहणार नाही आईला म्हटलं बघ आता माझ्या डोक्यात एक असं येत आहे की तू जन्म दिल्यानंतर मला कोणी जगवलं असेल तर ऑक्सिजन नाही अन्न पाणी कोणी दिलं असेल तर त्या झाडाला मग असं करतो बियांची तुला करतो तुला एका बाजूला तुला ठेवतो दुसऱ्या बाजूला देशी झाडांच्या बिया ठेवतो आणि ते बिया महाराष्ट्रावर लावतो आणि त्याला आलेली सावली त्याला आलेली फळं फुलं सुगंध त्याच्यात तू जिवंत असेल अशा पद्धतीने आहे तू माझ्याबरोबर राहिले आहे असा तो भाग होता आणि आईनेच सांगितलं त्या काळात वडिलांच्या विरोधात जाऊन शिकवलं मला नाही तर मला सातवी आठवीला गुरे राखायला ठेवणार होते परंतु मग आईनं मला सांग औषध पाठवलं मग मी दहावीपर्यंत शिकलो मग मी आलो मग रोवाच झालो काय झालं असं करत करत आलो मी पहिल्यांदा तुम्हाला स्वारी म्हणायचंच राहिले नाही का मला ना तेवढं दिलीप माहिते पाटलांना लवकर सोडलंच नाही त्यांच्या दोन सभा म्हणून तुमच्यासाठी उशीर झाला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो कारण तुम्ही महिला खरं म्हणजे आता याच्या महिलांचंच राज्य येणार आहे आपल्याला बायकांचंच राज्य आलं पाहिजे कारण बायका खरं तर कुटुंब घडवतात बायका गाव घडवतात बायका तालुका घडतात नाही का जिल्हा घडतात तसं मला वाटतं की आंबेगाव तालुक्यातला दिलीप वळसे पाटलांची जे काम लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांना आपण तुम्हीच घडवणार आहात आणि तुम्ही जास्त लेटन तिकडे निवडून आला असं मला वाटत तर वळसे पाटला मी मंत्रालयात पण भेटलोय अजितदा त्यांना खूप भेटलोय आणि मला असं वाटतं की यांनी तो काही वायदा केला आहे मला असं वाटतं की अजितदादांचा वायदा म्हणजे सर्वसामान्यांचा फायदा याच्यात काय दोषांनी तो हे नाही त्यामुळं केलेली कामं लक्षात घेतली तर असं वाटतं की यांनाच हक्क आहे यांच्या समोर व्हिजन आहे यांनी सगळं उभं केलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये तुम्ही लाखोच्या सक... म्हणजे मी जेव्हा जेव्हा विचारलं पाठीमाग इकडं तर ते म्हटले की ए? एक मता एक मतानं सगळं एक घट्ट ते निवडून येणार त्यांच्याबद्दल कुठलाही संशय कोणाला नाही ही गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं आणि एवढ्या संख्येने तुम्ही जमलात याचा अर्थ तुम्ही एक एका कुटुंबातली एक म्हणजे ती दहा कुटुंब शंभर कुटुंबापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांचं मतपरिवर्तन जर संशय असतील तर त्यांचं मतपरिवर्तन तुम्ही कराल या दोन दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त मतं कशी पडतील आणि घड्याळासमोरचं समोरचं बटन कसं दाबलं जाईल याच्या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी काम करा बूथवर जाताना सगळ्यांनी घेऊन या आणि कसं मतदान करायचं वेळेत कसं करायचं बटन बुटल दाबायचे या संदर्भात सुद्धा बूथ मॅनेजमेंट चांगली ठेवायला पाहिजे कारण थोडे दिवसच आहेत दोन दिवसातच या पद्धतीने तुम्ही मतदान करा असं मला वाटतं इथला जो शेतकरी आहे या शेतकरीचा जो विकास गेला इतक्या सात आठ वेळा तीस पस्तीस वर्ष तुम्ही निवडून देत आहात म्हणजे यावेळेला निवडून असून काही कारणच नाही साहेबांसाठी शेतकऱ्यांसाठीचा डायलॉग सांगा म्हणतात तर मी पहिला एक मला असे चित्रपट केले आणि सगळे माझे विलनचे चित्रपट असल्यामुळे मी जास्त ते डायलॉग सांगत नाही पण एक शेतकऱ्याचा डायलॉग आहे जो तुम्हाला सांगायला आवडेल आणि दिलीप पाटलांबद्दल एक डायलॉग सांगतो आणि मग थांबतो मला ते जास्त गडबड झालेली दिसते शेतकऱ्यांचा डायलॉग असा आहे ఒక దేశం వెనకబడింది అంటే దానికి కారణం రైతు ఒక దేశం ముందుకెళ్తుంటే దానికారణం రైతు అంటే ఒక దేశం సషెతకరి मागे गेला तो तो देश मागे गेला आणि एक देशाचा शेतकरी पुढे गेला तर तो, तो देश पुढे गेला अग्रिकल्चर आणि माटल लोणी कल्चर होंदी आणि व्यवसाया आणि पदलोने सहाय्य होऊन अग्रिकल्चर हे शब्दातच कल्चर अस आणि व्यवसाय हे शब्दातच सहाय्य असतं कारण मला वाटतं असा शेतकरी घडवण्याचं काम दिलीप वळसे पाटलांनी इथे जास्त केलेलं आहे त्यामुळे सगळे शेतकरी सगळे कुटुंब त्यांनाच मदत देतील असं मला विश्वास वाटतो जाता जाता एकदा डा तुमच्यासाठी सांगतो अतिशय तेलगुतला ते आहे एका फकीराचा रोल मी केला होता तर फकीर वृत्ती असणारे दिलीप वळसे पाटील आज आपल्या समोर आहेत आणि मला असं वाटत की त्यांना उभंच राहायचं नव्हतं पण म्हणजे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जिद्दच केली की त्यांना उभं राहिलंच पाहिजे तुम्हीच उभं राहिलं पाहिजे हे ऐकून असं वाटलं की अजून यांच्यावर किती विश्वास आहे यांनीच उभं राहिला पाहिजे तर मला असं वाटलं की आपण त्यांना तो विश्वास दिलाय तो विश्वास दिलाच पाहिजे कसं होतं की तेंडुलकरने ठरवलं ठरवून मी रिटायर होणार आहे तर आपण त्याला एक सन्मानानं वर्ल्ड कप देतो की नाही आणि वर्ल्ड कप दिल्याशिवाय राहिलो नाही तेव्हाच सचिन तेंडुलकरला जसं आपण काय म्हणतात निवृत्ती घेतली त्यांनी समजा तसं आपण नाही यावर्षी जास्त मतदान करू आणि मग त्यांना सांगू हे पाच वर्ष करा आणि तुम्हाला निवडून देणार आहोत पंचायत मध्ये असलेले फकेरी वृत्तीबद्दलचा एक डायलॉग सांगतो निम्म काय निजाम ना खोब्ब काय कुठं निसाम नि दय्यम निजाम ते देवडू बुडाने निजाम म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल ना ते चेतूक करणार तर माझा नारळ खूप खरा आहे आणि तुमचं भूत खरं असेल ना तर माझा देव खूप खरा आहे तर सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून माझ्या देवाला जास्तीत जास्त मतदान करायचंय निवडून आणायचंय वीस तारखेला घड्याळ्यासमोरचं बटन दाबायचंय आणि तुम्ही ते तकडून द्याल असा विश्वास वाटतो मला धन्यवाद जय हिंद धन्यवाद सायजी शिंदे साहेब